सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत तेरा जानेवारी रोजी मध्यरात्रीपर्यंत जमावबंदी आणि शस्त्रबंदीचा आदेश लागू करण्यात आला आहे.
सोलापूर शहरात छोट्या मोठ्या कारणावरून संप, आंदोलनं, निदर्शनं होत असतात. शहरात आगामी काळात एकतीस डिसेंबर श्री सिद्धेश्वर महायात्रा आदी सण उत्सव साजरे होणार आहेत. तसंच सध्या राज्यात ईव्हीएम मशीन विरोधात राजकीय आंदोलनं सुरू आहेत. शिवाय मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण, धनगर आरक्षण आदींच्या माध्यमातून कायदा आणि सुव्यवस्थेला बाधा होण्याची दाट शक्यता आहे. त्यासाठी पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांनी जमावबंदी आणि शस्त्रबंदी आदेश दिनांक तीस डिसेंबर ते तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या मध्यरात्रीपर्यंत सोलापूर शहर हद्दीत लागू केले आहेत. यामध्ये शस्त्रे, तलवारी, भाले, सुरे, बंदुका, काठ्या किंवा झेंडा असलेली काठी किंवा इजा करण्यासाठी वापरात येईल अशी कोणतीही वस्तू बरोबर नेणं, कोणताही ज्वालाग्राही अगर स्फोटक पदार्थ वाहून नेणं, दगड अगर तत्सम शस्त्रे साठवणं अगर बाळगणं, व्यक्ती अगर प्रेत अगर त्यांच्या प्रतिमांचं प्रदर्शन करणं, सार्वजनिक रीतीनं घोषणा देणं, गाणी म्हणणं, वाद्य वाजवणं, असभ्य हावभाव करणं, असभ्य भाषा वापरणं, सभ्यता अगर नीतीविरुद्ध निरनिराळ्या जमातीच्या भावना दुखावल्या जातील आणि त्यामुळं त्यांच्यात भांडणं बखेडे निर्माण होतील अशी सोंग अगर चिन्ह अगर दस्तऐवज अगर जिन्नस तयार करून त्याचा प्रचारासाठी उपयोग करणं यावर बंदी घालण्यात आली आहे. त्याचप्रमाणे मिरवणुका काढण्यास अथवा सभा घेण्यास पाच किंवा पाचपेक्षा अधिक लोकांना एकत्र येण्यास मनाई राहील.